नमस्कार, मी मधू. आज मी तुम्हाला नॉनव्हेज किंवा चिकन मटनसोबत खाण्यासाठी कोबीची चटणी बनवून दाखवणार आहे. यासाठी मी इथे 150 ग्रॅम कोबी घेतलेला आहे आणि तो लांब आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. त्यामागचं कारण म्हणजे तो खाण्यासाठी खूप तसा छान लागतो. त्यानंतर इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या यांचा ठेचा करून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडासा कच्चा कोबी घालून तो देखील मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे आणि आता हे मिश्रण चिरलेल्या कोबीमध्ये घालायचं आहे. हे असे करण्याचे कारण म्हणजे लसूण आणि मिरचीची जी चव असते ती कोबीला छान येते. यानंतर यामध्ये एक छोटा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. आता मी इथे चिंच 10 मिनटे भिजवून घेतलेली होती, ती आता व्यवस्थित चुरून ती देखील त्याचा जो कोळ आहे तो या कोबीच्या चटणीमध्ये घालायचा आहे. यानंतर चवीपुरते मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. कोबी हा व्हिटॅमिन सी, के, फॉलवेट आणि व्हिटॅमिन बीने युक्त असतो. आता आपलं हे सर्व जे मिसळून झालेलं आहे, यानंतर आपल्याला यामध्ये एक तडका घालायचा आहे. त्यासाठी मी पळीमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 चमचा जिरे, त्यानंतर कढीपत्त्याची काही पाने, त्यानंतर 8 ते 10 चेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, चिमूटभर हिंग पावडर आणि लाल तिखट तसेच काश्मीरी मिरची पावडर या दोन्हीचे 1 चमचा मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता हा तडका आपल्याला या कोबीच्या चटणीवर घालायचा आहे आणि हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. कोबीची ही चटणी आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा रेस्टॉरंटमध्ये नॉनव्हेज जसं की चिकन, मटन यासोबत तसेच तंदूर यासोबत ही चटणी खाण्यासाठी मिळते. त्यामुळे आपण अवश्य ही चटणी ट्राय करून पहा. आता हे इथे व्यवस्थित मिसळून झालेलं आहे. तुम्ही ही चटणी अगदी वरण भातासोबत खाऊ शकता किंवा आमटी भाकरीत चुरून खाऊ शकता, त्यासोबतही खाऊ शकता किंवा अगदी खिचडीसोबतही खाऊ शकता. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी घरी आवर्जून ट्राय करा आणि माझी खात्री आहे की तुम्हाला ती नक्कीच आवडेल. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला आवर्जून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.